सिध्दनकेरी महाराजांना मारहाण करणाऱ्यांवर कडक कारवाई करा, भक्तगणांची पोलीस अधीक्षकांकडे मागणी. मंगळवेढा तालुक्यातील सिद्धनकेरी मठाचे मठाधीश राचोटेश्वर महाराजांना तू बाहेरून आलेला आहे, मठाचे मालक आम्ही आहोत असे म्हणत राजू कोरे, मंजुनाथ कोरे, येसप्पा कोरे यांच्यासह 6 जणांनी लोखंडी गजाने मारहाण केली. या 6 जणांविरुद्ध मंगळवेढा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींवर कडक कारवाई करावी अशी मागणी भक्तगणांनी पोलीस अधीक्षकांकडे केली आहे.
सिद्धनकेरी एका सोज्वळ सात्विक असलेल्या महाराजाबद्दल पापभिरू म्हणून गेल्या 50 वर्षाची मठाची वाटचाल असतानाही आज या पद्धतीची घटना त्या ठिकाणी घडलेली आहे. यल्लाचार्य महाराज, सामंतभद्र महाराज, तरुण सागर महाराज अशा महाराजांच्या पुण्याईवर वाटचाल करीत असलेली ही संतांची परंपरा लिंगायत समाजानं आजपर्यंत सांभाळली आहे. तसं पाहिलं तर गावातल्या दोन समाजातला हा संघर्ष आहे. हा संघर्ष वडीलधाऱ्या माणसांच्याकडून साक्षीनं मिटवणं आणि सगळ्यांनी बसवेश्वराच्या वाटेनं चालणं हे जास्त शहाणपणाचं आहे.
समाजाचे गुरु सिद्धनकेरी मठाचे मठाधीश श्री राचेटेश्वर शिवाचार्य यांना काल रात्री अचानकच गावगुंड्यांनी येऊन भरपूर मुक्कामार करून फार गंभीररित्या दुखापत केले आहे. या संदर्भात आम्ही मंगळवेढ्यातील पोलीस ठाण्याला निवेदन देऊन अर्ज पण दिले आणि त्यांच्यावर गुन्हा पण दाखल झाले आहे. आज आम्ही SP साहेबांना सुद्धा भेटून येथील ते झालेल्या घडलेल्या घटनेचा योग्य ते सखोल चौकशी करून आणि त्यांच्यावर व्यवस्थित कारवाई व्हावा.